कधी डॉक्टर आपल्याला सांगतात की तुमचं Blood Pressure किंवा रक्तदाब खूप वाढलेला आहे किंवा कधी आपल्याला सांगतात की ते खूप कमी झालेलं आहे. तर हे Blood Pressure किंवा रक्तदाब म्हणजे नेमकं काय? हे Blood Pressure कशावर अवलंबून असतं, केव्हा हे Blood Pressure वाढतं, केव्हा हे कमी होतं आणि त्यासाठी आपण काय उपाय करू शकतो. तर मित्रांनो, Blood Pressure म्हणजे काय या विषयावर आपण आज चर्चा करणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे आणि पुढे आपले जे Blood Pressure संबंधातले विविध व्हिडिओ येणार आहेत ते चांगले समजण्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला चांगला समजणं खूप महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत जरूर बघा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर रक्तदाब किंवा Blood Pressure म्हणजे नेमकं काय? जेव्हा रक्त रक्तवाहिन्यांमधून प्रवाहित होत असतं त्या रक्ताचा ही जी रक्तवाहिनी आहे तिच्या ज्या भिंती आहेत त्याच्यावर एक दबाव पडत असतो किंवा एक प्रेशर पडत असतं. त्याच दबावाला किंवा प्रेशरला आपण म्हणतो रक्तदाब किंवा Blood Pressure. आता तुम्ही बघितलं असेल की जेव्हा रक्तदाब लिहिला जातो किंवा सांगितला जातो त्याचे दोन आकडे सांगितले जातात. तर वरचा जो आकडा असतो तो थोडा मोठा असतो आणि खालचा जो आकडा असतो तो थोडा छोटा असतो. आता हे दोन आकडे म्हणजे नेमकं काय? आपण हृदयाचा जो व्हिडिओ आहे त्याच्यात बघितलं होतं की हृदय आकुंचन आणि त्याचं प्रसरण होत असतं. तर ज्यावेळेस हृदयाचं आकुंचन होतं त्यावेळेस ही जी रक्तवाहिनी आहे त्याच्यातलं प्रेशर वाढतं आणि आकुंचनाच्या वेळेस वाढलेलं जे प्रेशर आहे त्याला म्हणतात सिस्टोलिक प्रेशर, त्याला म्हणतात सिस्टोलिक Blood Pressure. आणि जेव्हा हृदय हे प्रसरण पावतं किंवा रिलॅक्स होतं त्यावेळेस सुद्धा रक्ताचा एक दबाव त्या रक्तवाहिन्यांमध्ये पडत असतो, त्याला म्हणतात डायस्टोलिक प्रेशर. याला आपण आपल्या साध्या भाषेत असं म्हणतो की हे जे आहे हे वरचं बीपी आहे आणि हे जे आहे हे खालचं बीपी आहे. तर जेव्हा तुम्हाला सांगितलं जातं की तुमचं बीपी जे आहे ते 120/80 आहे, याचा अर्थ की 120 जे आहे हे सिस्टोलिक Blood Pressure आहे. म्हणजे जेव्हा तुमचं हृदय जे आहे त्याचं आकुंचन होत आहे त्यावेळेस तुमच्या रक्तवाहिन्यांमधलं जे प्रेशर आहे ते आहे 120 आणि ज्यावेळेस तुमचं हृदय हे रिलॅक्स झालेलं आहे त्यावेळेस तुमच्या रक्तवाहिन्यांमध्ये जे प्रेशर आहे ते आहे 80. तर अशा प्रकारे जो रक्तदाब आहे त्याचे दोन आकडे दिले जातात. वरचा जो आहे त्याला म्हणायचं सिस्टोलिक Blood Pressure आणि खालचा जो आहे त्याला म्हणायचं डायस्टोलिक Blood Pressure.
तर असा हा जो रक्तदाब आहे तो कोणकोणत्या गोष्टींवर अवलंबून असतो? तर सगळ्यात पहिलं जी गोष्ट किंवा फॅक्टर आहे ते म्हणजे हृदयाची पंपिंग क्षमता किंवा कार्डियाक आउटपुट. ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करतो किंवा आपल्याला खूप जास्ती ताण येतो त्यावेळेस हृदयाचं जे पंपिंग आहे ते खूप वाढतं आणि त्यामुळे बीपी वाढू शकतं. दुसरं म्हणजे ज्या लोकांना हार्ट अटॅक आलेला आहे किंवा ज्यांना हार्ट फेल्युअर झालेला आहे अशा पेशंट्सचं हृदयाचं पंपिंग कमी झालेलं असतं, त्यामुळे त्यांचं Blood Pressure सुद्धा कमी असतं. दुसरं जे फॅक्टर आहे ते म्हणजे रक्तवाहिन्यांचा प्रतिकार किंवा ज्याला पेरिफेरल रेझिस्टन्स असं म्हणतात. जेव्हा आपण तरुण असतो त्यावेळेस आपल्या ज्या आर्टरीज असतात, रक्तवाहिन्या ज्या असतात त्या लवचिक असतात, त्यामुळे आपलं Blood Pressure हे नॉर्मल असतं. पण जसं जसं आपलं वय वाढतं तेव्हा या रक्तवाहिन्यांची लवचिकता कमी होते, ज्या त्यांच्या वॉल्स आहेत त्या खूप कडक होतात आणि त्यामुळे जसं जसं वय वाढतं तसं तसं Blood Pressure सुद्धा वाढायला लागतं. तिसरं जे फॅक्टर आहे ते म्हणजे रक्ताचं प्रमाण. आपल्या शरीरामध्ये किती रक्त आहे त्यावर सुद्धा Blood Pressure अवलंबून असतं. तुम्ही जर खूप जास्ती मीठ खात असाल, तुमच्या आहारामध्ये मीठ खूप जास्ती असेल तर त्यामुळे रक्ताचं प्रमाण वाढतं आणि Blood Pressure सुद्धा वाढतं. जेव्हा आपल्याला डिहायड्रेशन होतं, खूप जास्ती घाम येतो किंवा खूप जास्ती पातळ संडास होते, वोमिटिंग होतं, त्यामुळे डिहायड्रेशनमुळे आपलं रक्ताचं जे प्रमाण आहे ते कमी झाल्यामुळे त्यावेळेस आपलं Blood Pressure कमी होतं. चौथं जे फॅक्टर आहे आणि खूप महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्या किडनीज आणि काही शरीरातले हॉर्मोन्स. आपलं Blood Pressure कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी किडनी खूप इम्पॉर्टंट असते. आपल्या रक्ताचं प्रमाण किती असेल, आपल्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण किती असेल, हे सगळं किडनीच ठरवत असते. याशिवाय वेगवेगळे शरीरामध्ये हॉर्मोन्स असतात, ते सुद्धा आपल्या शरीरामध्ये Blood Pressure कंट्रोल ठेवायचं काम करत असतात. आणि पाचवं जे फॅक्टर आहे ते म्हणजे ताणतणाव आणि मेंदूचा प्रभाव. जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये ताणतणाव खूप वाढलेले असतात त्याचा असर आपल्या मेंदूवर होत असतो आणि मग त्यामुळे जे हॉर्मोन्स आहे शरीरामध्ये, जे Blood Pressure वाढवणारे जे हॉर्मोन्स आहे ते आपल्या शरीरामध्ये रिलीज होत असतात आणि त्यामुळे Blood Pressure वाढतं. तर अशा प्रकारे हे मुख्य असे पाच गोष्टी आहेत ज्यावर आपलं Blood Pressure हे अवलंबून असतं. तर आता आपण बघूया की Blood Pressure कमी किंवा जास्त का होतं. तर Blood Pressure वाढायची जी कारणं आहेत ती अशी आहेत की तुमच्या आहारामध्ये जर खूप जास्ती मीठ असेल तर तुमचं Blood Pressure वाढू शकतं. तुमचं वजन जर वाढलेलं असेल तरी पण Blood Pressure वाढू शकतं. तुमच्या आयुष्यामध्ये ताणतणाव असतील, व्यायामाचा अभाव असेल, तुम्ही धूम्रपान करत असाल, मद्यपान करत असाल किंवा तुमच्यामध्ये कौटुंबिक इतिहास असेल, तुमच्या आईवडिलांना, तुमच्या भाऊ बहिणींना जर ब्लड प्रेशरचा त्रास असेल उच्च रक्तदाबाचा त्रास असेल तर तुम्हाला सुद्धा हा त्रास होऊ शकतो. तर अशा प्रकारे हे मुख्य कारण आहेत हाय ब्लड प्रेशरचे किंवा उच्च रक्तदाबाचे. त्याचप्रमाणे रक्तदाब हा कधी कधी कमी पण होतो. तर रक्तदाब कमी होण्याचे मुख्य कारण कोणते आहेत? जर आपल्याला खूप डिहायड्रेशन झालं असेल, खूप घाम आला असेल, लूज मोशन झाले असतील, आपल्याला उलट्या होत असतील तर आपलं Blood Pressure कमी होऊ शकतं. काही औषधं असतात, त्या औषधांमुळे सुद्धा Blood Pressure कमी होतं. आपल्याला काही आजार असेल, खूप आपल्याला विकनेस आलेला असेल तर या कंडिशन्समध्ये सुद्धा Blood Pressure कमी होतं. तर अशा प्रकारे ही विविध कारणं आहेत Blood Pressure कमी किंवा जास्त होण्याची. तर मित्रांनो, आता आपण थोडं बोलूया उच्च रक्तदाबाबद्दल. उच्च रक्तदाब हा सध्या आपल्या समाजातला एक खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. तरुण मंडळीमध्ये सुद्धा उच्च रक्तदाब किंवा हाय Blood Pressure याचं प्रमाण खूप जास्ती वाढलेलं आहे. तर आता हे जे हाय Blood Pressure आहे त्याचा आपल्या शरीरावर काय दुष्परिणाम होऊ शकतो? तर असे विविध प्रॉब्लेम्स आपल्याला होऊ शकतात. तर हे प्रॉब्लेम्स कोणते? पहिला म्हणजे स्ट्रोक. आपल्याला पक्षाघाताचा झटका येऊ शकतो. मित्रांनो, या ब्रेन स्ट्रोकबद्दल मी ऑलरेडी एक व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याची लिंक तुम्हाला इथे मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा त्याची लिंक मी तुम्हाला देईल. तर पहिला प्रॉब्लेम म्हणजे पक्षाघात किंवा ब्रेन स्ट्रोक. दुसरं म्हणजे आपल्या दृष्टीवर सुद्धा याचा असर होऊ शकतो, आपली दृष्टी कमी होऊ शकते. तिसरं म्हणजे हृदय, आपलं हृदय कमजोर होऊ शकतं, हार्ट फेल्युअर होऊ शकतं किंवा आपल्याला हार्ट अटॅक किंवा हृदयविकाराचा झटका सुद्धा येऊ शकतो. पाचवं म्हणजे आपल्याला किडनीचे प्रॉब्लेम होऊ शकतात, आपली किडनी फेल सुद्धा होऊ शकते. आणि सहावं म्हणजे शरीर संबंधामध्ये सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे हा जो उच्च रक्तदाब आहे याचे अनेक दुष्परिणाम आपल्या शरीरावर होऊ शकतात. तर हा जो उच्च रक्तदाब आहे त्याला आपण कसं कंट्रोल ठेवू शकतो? तर आपण आपल्या आहारामध्ये मिठाचं जे प्रमाण आहे ते कमी करायला पाहिजे. दररोज कमीत कमी अर्धा तास तरी व्यायाम हा करायलाच पाहिजे. आपलं जे वजन आहे ते नियंत्रित ठेवण्याचा प्रयत्न करा. ताणतणाव आपल्या आयुष्यामध्ये कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करा. तुम्ही योगा, ध्यान, प्राणायाम करू शकता. धूम्रपान आणि मद्यपान हे आपण टाळायला पाहिजे. आणि तुम्हाला जर काही ब्लड प्रेशरची औषधं सुरू असतील, डॉक्टरांनी काही तुम्हाला औषधं प्रिस्क्राईब केली असतील तर ती नियमित घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे. नियमित ती औषध घेणं खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमचं बीपी अचानक वाढून तुम्हाला प्रॉब्लेम्स होऊ शकतात. आणि स्वतः कधीच औषधे बंद करू नका. तुम्ही स्वतः आपलं बीपी मॉनिटर घरी करू शकता, पण औषध जेव्हा बंद करायचं असेल तर हा जो डिसिजन आहे तो डॉक्टरांनाच घेऊ द्या.
तर Blood Pressure किंवा रक्तदाब हा आपल्या हृदयाचा आणि शरीराचा आरसा आहे. ते नियमित तपासा, नियंत्रणात ठेवा आणि निरोगी राहा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आले असाल तर याला जरूर सबस्क्राईब करून घ्या आणि कॉमेंट्समध्ये मला हे सुद्धा सांगा की तुम्हाला कोणत्या विषयावर असे व्हिडिओ ऐकायला आवडतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.